वाढत्या महागाईमुळे वृद्ध, निराधार, विधवा आणि दिव्यांग पेन्शनधारकांचं जगणं अवघड झालंय. विधानसभा मतदारसंघात आमदार फंडातून दरवर्षी 30 लाख रुपये खर्चाच्या आणि महापालिकेचा 5% निधी अपंगांवर खर्च करण्याच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. मात्र शासनाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे राज्य शासनानं पेन्शन वाढीबाबत त्वरित घोषणा केली नाही तर 24 एप्रिलला इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय इचलकरंजीतील अंध अपंग कल्याण संघाच्या वतीनं आयोजित मेळाव्यात घेण्यात आला. इचलकरंजीतील अंध अपंग कल्याण संघटनेनं वृद्ध, निराधार, अपंगांच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मेळावा आयोजित केला होता. राज्य शासनानं 2023मध्ये दिव्यांगांसाठी वर्षाला 30 लाख रुपये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात खर्च करण्याबाबत आदेश दिलेत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 5000हून अधिक अंध, अपंग, मतिमंद, गतिमंद आहेत. मात्र विधानसभा मतदारसंघात अपंगांसाठी एकही वास्तू नाही. आत्तापर्यंत कोणत्याही आमदारांनी अपंगांसाठी भरीव काम केलेलं नाही. त्यामुळे इचलकरंजी शहरात दिव्यांगांसाठी भवन, स्वतंत्र आरोग्य केंद्र, व्यायामशाळा, घरासाठी आर्थिक मदत, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, उपयोगी साहित्य किंवा आर्थिक मदत देण्यासाठी 5 वर्षाची योजना तयार करावी. अपंगांच्या विकासाला प्राधान्य द्यावं. तसंच 2013 पासून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या उत्पन्नातून 3% आणि 2018 पासून 5% निधी दिव्यांगांना देण्याचा निर्णय शासनानं घेतला असला तरी त्याची अंमलबजावणी होत नाहीये. त्यामुळे अपंगांच्या निधीत वाढ करण्याबाबत आमदार राहुल आवाडे यांच्याकडे मागणी केली आहे. शासनानं 20 एप्रिलपर्यंत या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेतला नाही तर 24 एप्रिलला महात्मा गांधी पुतळा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय सदा मलाबादे आणि संघटनेचे शहर सचिव भरमा कांबळे यांनी जाहीर केलाय. यावेळी धनाजी जाधव, दादासो कांबळे, सदानंद देशमाने, विलास पाटील, उषा माळी यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.